काका, गांधी मैदान कुठं हो?
तिथनं सरळ उजव्या साईडनं जायचं, खरी कॉर्नर जायचं. खरी कॉर्नर पासून सरळ समोर गेला की नाही, कमान दिसत्या गांधी मैदानाची, तिथंच द्या. काय सोडू तुम्हाला? चला, सोडतो, बसा.
अहो नको, तुमचं भाडं आहे की.
अहो, भाडं सगळं, माणुसकी महत्वाची. कोल्हापूरकर आहे मी. चला, सोडतो पाच मिनिटं.
दादा, इथे मिरजकर तिकटी कुठं हो?
अ, इथनं सरळ गेल्यावरती वरती.
बर, लय लांब आहे?
नाही, जवळच आहे इथं. तुम्हाला माहित नाही काय?
नाही, माहित नाही मला.
चला की, सोडतो तुम्हाला.
अहो नको नको, जातो मी.
अहो, तसं काय नाही, कोल्हापूरकर आहे, सोडायला लागतंय.
हो दादा, इथं बिंदूचं कुठं हो?
हो का, इथनं सरळ गेला की मिरजकर तिकटी द्या.
बर.
सरळ खाली जाऊ उजवीकडे.
बर.
सरळ सरळ पुढे जायचं, बिंदू चौक येतोय.
लय लांब आहेत ना?
ला- जरासं लांब आहे. चला, सोडतो तुम्हाला, चला.
ए भावानो, अरे इकडं बालिंगे कुठं आहे?
बालिंगा इथलं फायर स्टेशन आहे.
हा.
तिथनं पुढे गेला असं की नाही, अं, खानसरी.
हा. हा.
खानसरीतनं पुढे सरळ पुढे जावा.
खरंच कोल्हापूरकर, त्यांचा ते पत्ता सांगणं आणि कधी कधी जर जाग्यावर नेऊन सोडणं मन थक्क करतं. सलाम आहे कोल्हापूरकरांना.